नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज मला एक वेगळ्या भूमिकेमध्ये पाहत आहात. ज्यांना तुम्ही रोज शिकवताना पाहिलं ते आज काही जे तरुण आहेत आपले बेरोजगार, त्यांचे प्रश्न उचलण्यासाठी आम्ही मुंबई या ठिकाणी छत्री आंदोलनासाठी एकत्रित झालो आहोत. जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची मुख्यमंत्र्यांद्वारे निवड झाली होती, त्या प्रशिक्षणार्थ्यांना 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर आता भविष्यामध्ये त्यांना 5 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून दिला आहे. पण फक्त प्रशिक्षण घेऊन भागणार नाही, तर त्या प्रशिक्षणाच्या नंतर त्यांना कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. यासाठी मोठ्या संख्येने इथं आपण तरुणांना पाहू शकतात. हजारोच्या संख्येने तरुण आलेले आहेत. पावसाचे दिवस आहेत, मुंबईमध्ये पाऊस तसाही जास्त असतो. या मायानगरीमध्ये आपण जर पाहिलं तर पावसाळ्यामध्ये येण्याची हिंमत करत नाहीत लोक, पण हे युवा प्रशिक्षणार्थी हजारोच्या संख्येने आपल्या खर्चीने आणि कुठं राहायचं काय या गोष्टींचं काहीच त्यांना माहित नाही, तरीही या ठिकाणी हजर झालेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला फक्त ते फॉरवर्ड करून आम्हाला मदत करायची आहे. त्यामध्ये काही व्यक्तींनी जे पहिल्यांदा सुरुवातीला कुठला तरी जॉब करत होते, पण एक नवीन संधी भेटते या उद्देशाने त्यांनी पहिले आपले जॉब सोडून दिले आणि आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामार्फत 6 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन आता पुढचं 5 महिन्याचं प्रशिक्षण घ्यायचं चालू आहे. आता जर त्या लोकांना 5 महिन्याचं प्रशिक्षण संपल्याच्या नंतर तुम्ही जर कुठं जॉब देऊ शकत नसलात तर मग हे प्रशिक्षण म्हणजे फक्त गाजर होतं का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. आणि त्यांचं मन काय आहे ते मी तुम्हाला स्पष्ट त्यांच्याच आवाजामध्ये, त्यांच्याच तोंडामधून ऐकवणार आहे. त्याच्यामध्ये विशेष गोष्ट अशी की महिलांची संख्या यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जास्त आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये स्वतःचे लहान लहान मुलं घेऊन त्या महिला इथं हजर झालेल्या आहेत. त्यांच्याकडे एकदा मुख्यमंत्र्यांनी पाहावं आणि मुख्यमंत्र्यांनी पाहण्यासाठी त्यांच्यापर्यंत आमच्या समस्या पोहोचाव्यात, यासाठी फक्त सामान्य लोकांना एकच विनंती आहे की तुमच्या घरातले हे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक फॉरवर्ड तुम्ही समोर करू शकता. आपल्या समोर एक सर आहे. सर, आपलं नाव काय?
मी प्रकाश साबळे, संघटनेचे पदाधिकारी.
साबळे सर, तुम्हाला या गोष्टींबद्दल काय वाटतं की या प्रशिक्षणार्थ्यांबरोबर जे होतंय तो अन्याय आहे की नाही?
खुदा करे सलामत रहे हमारी हिम्मत, एक चिराग सब आंधियों पर भारी है. सरकारला आम्हाला हेच सांगायचं आहे की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत ज्या पहिल्या सुरुवातीला 6 महिने काम केलं, नंतर 5 महिने वाढवून दिले, ते आम्हाला नको. आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे. आमचा हक्क, आमचा न्याय आहे. आणि ही लढाई सुरू करण्यासाठी आमचे सर्व सर्वोच्च नेतृत्व आहे. बालाजी पाटील चाकूरकर आहे, तुकाराम बाबा महाराज आहे, अनुपजी चव्हाण आहे, प्रकाश साबळे असो किंवा सर्व या भागातील माजी खासदार हरिभाऊ राठोड असो, सर्वांच्या नेतृत्वामध्ये 1,34,000 महाराष्ट्रातली ही तरुण पोरं, बेरोजगार पोरं यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. कारण हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, त्यामुळे आम्हाला इथं आझाद मैदानावर यावं लागलं आहे. आमची सरकारला विनंती एवढीच आहे की या 1,34,000 महाराष्ट्रातल्या तरुण बेरोजगारांचा आवाज तुम्ही ऐकला पाहिजे आणि यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे.
कायमस्वरूपी रोजगार,
आता माझा याला जोडून दुसरा प्रश्न असा आहे की यांना प्रशिक्षण बहुतेक मुलांना किंवा या बहुतेक तरुणांना आणि तरुणींना जिल्हा परिषदेच्या संस्थांवर ज्या प्राथमिक शाळा आहेत त्याच्यावर दिलेलं आहे, तर त्यांना रोजगार जिल्हा परिषदेच्या शाळेवरच भेटावा की इतरत्र दुसऱ्या ठिकाणी त्यांना रोजगार देण्यात यावा अशी आपली मागणी आहे.
आणि ही जी योजना आहे ही कौशल्य विकास विभागाच्या अंतर्गत आहे. त्यांना कुठूनही रोजगार मिळावा, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याच्या महिन्यात त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे. आमचं सरकारला हे म्हणणंच नाही आहे. सरकारचा कौशल्य विभाग महाराष्ट्र शासनाचा विभाग आहे, त्याच्या अंतर्गत हे युवा प्रशिक्षणार्थी आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे, ही आमची मागणी.
परंतु तुमची ही जरी मागणी असली तरी पण या प्रशिक्षणार्थ्यांना जे प्रशिक्षण भेटलेलं आहे ते जिल्हा परिषदेच्या संस्थेमध्ये कसं कामकाज करायचं याचं प्रशिक्षण भेटलंय, त्यांना इतरत्र दुसरीकडे तुम्ही रोजगार कसा देऊ शकता?
आमची मागणी एवढीच आहे की जे आमचे प्रशिक्षणार्थी ज्या ज्या आस्थापनामध्ये याच्यापूर्वी काम करत होते ती आस्थापना त्यांची कायम ठेवण्यात यावी, ही आमची मुख्य मागणी आहे. त्यांची आस्थापना बदलू नये, तीच आस्थापना, कारण त्या आस्थापनेचा या आमच्या तरुण बेरोजगारांना पूर्ण अनुभव आहे, त्यामुळे इतर आस्थापना बदलू नये, ती आस्थापना त्यांची कायम ठेवावी.
आता याला जोडून माझा आणखी एक प्रश्न असा उपस्थित होतो या ठिकाणी की आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या झेडपीच्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर खूप मोठ्या शाळा आहेत. जर आपला तिथं कायमस्वरूपी रोजगाराची आपल्याला अपेक्षा आहे तर त्या शाळाही बंद पडल्या नाही पाहिजेत असं तुम्हाला वाटतं का?
शाळा बंद पडणार नाही. शेवटी बघा, ग्रामीण भागातील जे
नाही सर, पडतायत बंद, मी त्याच्यासाठी 3 वर्षापासून स्वतः काम करतोय त्यामुळे सांगतोय.
नाही नाही ठीक आहे, काही भागामध्ये शाळा बंद पडत आहे, परंतु आमचा विषय हा तरुण बेरोजगारांचा विषय आहे. ज्या ठिकाणी शाळा बंद पडत असेल त्यांना दुसरीकडे ऍडजस्ट करावं, तो त्यांचा सरकारचा विषय आहे.
नाही नाही, पण शाळा जर त्या बंद पडल्या तर प्रायव्हेट शिक्षण वाढून पुन्हा गरिबांचेच मुंडे मोडले जाते असं वाटत नाही का?
नाही, ते बाब चुकीची, त्याला त्या गोष्टीला आमचं समर्थन नाही, खाजगीकरणाला आमचं समर्थन नाही. जिल्हा परिषद शाळा जिवंत राहिल्या तर ग्रामीण भागातले जे तरुण पोर आहे ते जिवंत राहतील.
त्याच्या इथपर्यंत खंडित ठेवायचं.
नंतर
अरे मागण्या आमच्या हक्काच्या, युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं, युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं.
विजय असो. विजय.